भाजपासोबत युती केल्यावर सामाजिक क्षेत्रात यश मिळवता आले, पण राजकीय क्षेत्रात न्याय मिळवण्यात कमी पडलो. मात्र यापुढे कार्यकर्त्यांना सत्तेत न्याय मिळवून दिला जाईल, असं मत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांनी व्यक्त केले. सांगली जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी मिरज येथील शेतकरी भवनमध्ये आयोजित केलेल्या Republican Party of India Athawale गट पक्षाच्या कार्यकर्त्या मेळाव्यात वाघमारे हे बोलत होते. पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष अशोक बापू गायकवाड, उपाध्यक्ष बापूसाहेब जगताप, उपाध्यक्ष नानासाहेब वाघमारे, पश्चिम महाराष्ट्र सचिव जगन्नाथ ठोकळे, सहसचिव संजय कांबळे, सरचिटणीस जितेंद्र बनसोडे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे, युवा जिल्हाध्यक्ष श्वेत पद्म कांबळे, सांगली जिल्हा नियोजन समितीचे सदस्य व शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे, मिलिंद मेटकरी, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, डॉक्टर रविकुमार गवई, भीमराव बेंगलोरे, योगेंद्र कांबळे यांच्यासहित सांगली जिल्ह्यातील सर्व तालुक्यांचे तालुकाध्यक्ष, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्यांना धर्मनिरपेक्ष समजलं त्या काँग्रेस पक्षाने नेहमी आंबेडकरी जनतेला दुर्लक्षित ठेवलं आणि ज्यांना आम्ही जातीयवादी म्हणत आलो त्याच भाजपाने मात्र आंबेडकरी जनतेला न्याय मिळवून दिला, असं सांगून सूर्यकांत वाघमारे पुढे म्हणाले, कार्यकर्त्यांनी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. कार्यकर्त्यांनी गाव पातळीवर आरपीआयचे केडर तयार केलं पाहिजे. केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे जो निर्णय घेतात तो आरपीआयच्या सर्व कार्यकर्त्यांना बंधनकारक असतो, असं सांगून पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष अशोक बापू गायकवाड पुढे म्हणाले, आगामी निवडणुकांसाठी आरपीआय पूर्णपणे सज्ज असून निवडणुकांमध्ये आमच्या कार्यकर्त्यांना योग्य प्रमाणात उमेदवारी मागण्यात येणार आहे. सत्तेतील पदासोबत विविध शासकीय कमिट्यांमध्ये सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांना योग्य प्रकारे न्याय मिळवून दिला जाईल, असंही गायकवाड यांनी सांगितलंय. आगामी निवडणुकीत लोकसभेसाठी आरपीआयने सोलापूर हा मतदारसंघ मागितला आहे. त्याचप्रमाणे विधानसभेसाठी अनुसूचित जातीसाठी आरक्षित असलेला मिरज मतदारसंघावर आमचा दावा आहे, असं सांगली जिल्हा अध्यक्ष राजेंद्र खरात यांनी सांगितलंय. सत्ता बदलली असली तरी सुद्धा व्यवस्था बदलली नाही. केंद्र किंवा राज्य सरकार हे चांगल्या योजना तयार करतात, मात्र अधिकारी लाभार्थ्यांची अडवणूक करतात. अशीच परिस्थिती राहिली तर आरपीआय कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा पॅथरची चळवळ उभा करावी लागेल, असा इशारा जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी यावेळी दिलाय. यावेळी आरपीआयचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही, मुळात असं आहे की राजकारणामध्ये म्हणजे प्रत्येकाला सत्ता हवी असते, परंतु सत्ता घेताना ज्या विचारधारेकडे आपण जातो त्या विरोधात जी टीका होते ती टीका सहन करण्याचं धाडस आठवड्या शिवाय कोणीही केलेलं नाही. आणि त्या काळात भाजप सेनेवर युती करणं हा फार मोठा बिकट प्रसंग होता की समाजाच्या विरोधामध्ये जाऊन तो निर्णय घ्यायचा होता, पण तरी देखील तो साहेबांनी जो निर्णय घेतला तो समाजाच्या हिताचा ठरला. आज आम्हाला या सगळ्या आठवले साहेबांच्या कार्यपद्धतीवरून दिसून येतो. आणि आता मग आता आमच्या सांगली जिल्ह्याच्या नियोजन कमिटीवरती पोपटराव कांबळे यांना संधी मिळालेली आहे. आता पश्चिम महाराष्ट्रात इतर जिल्हे आहेत, त्यांची आम्ही लवकरच यादी सादर करून कार्यकर्त्यांना सत्तेमध्ये सहभाग मिळवून देण्याकरता प्रयत्न करणार आहोत. नाही, ते खरं आहे ना की आठवले साहेब हे आमच्या कुटुंबातले एक सदस्य आहे, आम्ही त्यांच्या परिवारातील आहे. आज आम्हाला मंत्री म्हणून साहेबांचा जो लाभ घ्यायचा आहे तो ज्या प्रमाणात घ्यायला पाहिजे तो आम्ही घेऊ शकलेलो नाही आणि कार्यकर्ते त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत नाहीत किंवा तिथं ते पोचत नाहीत आणि त्यांना पोचवणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि आता आदरणीय आठवले साहेब जो राजकीय दृष्टीने जो निर्णय घेतात त्यांच्यासोबत पश्चिम महाराष्ट्र हा कायम आघाडीवरती असतो, कारण पश्चिम महाराष्ट्र हा म्हणजे आठवले साहेबांचं होम पिच आहे आणि त्यामुळं देशाच्या राजकारणामध्ये पश्चिम महाराष्ट्र हा पहिला आठवले साहेबांच्या सोबत असतो, तो यापुढे देखील आम्ही सोबतच राहणार आहोत. नाही, सत्तेपुढे शहाणपण नाही ना, म्हणजे अनेक गोष्टी अशा आहेत की त्या आता भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच गोष्टी आम्हाला पटतात असं नाही आहेत ना. त्यांची विचारधारा देखील वेगळी आहे, आमची विचारधारा देखील वेगळी आहे, पण राजकीयदृष्ट्या आम्ही एकत्र आहोत ना. दोन गोष्टी आहेत, म्हणजे कधी लोक अल्लाह खतरे में ही घोषणा देतात, मुस्लिम समाजाला त्यांच्या भावना म्हणजे प्रफुल्लित करण्याचा प्रयत्न करतात की जागवण्याचा प्रयत्न करतात. हिंदूंचं तसं जय श्रीराम म्हणून हिंदूंच्या भावना पेटवल्या जातात, तसं संविधान हा एक विषय आला की आंबेडकरी विचारधारेची जी जोडलेले कार्यकर्ते आहेत ते जागे होतात आणि त्यांना असं वाटतं की संविधानाचा विषय आणला की हा मतदार जो खळून निघेल. पण या देशामध्ये कोणालाही संविधान बदलता येणार नाही, कारण संविधान टीका करण्याचा अधिकार देखील संविधानानेच दिलेला आहे. म्हणजे तुम्ही संविधान जाळलेलं पाहिलेलं आहे, तो देखील अधिकार संविधानाने दिलेला आहे ना, बोलण्याचा अधिकार संविधान दिलेला आहे. आणि जर संविधान जर बदललं तर या सगळ्या गोष्टी संपुष्टात येतील आणि ते पारतंत्र्यात येतील आणि म्हणूनच संविधानाची गरज ही देशाची गरज आहे.
लोकसभेच्या किती जागा लढवणार आहे?
नाही, आता हा विषय खरं तर आठवले साहेबच ठरवतील.
तरी मागणी वगैरे किती केली आहे किंवा काय?
नाही, आता पश्चिम महाराष्ट्रात आम्ही सोलापूर मतदारसंघाची मागणी आम्ही करतोय.
नाही, येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रत्येकाने आपापल्या बाजूने प्रत्येकाने मजबूतीकरण केलं पाहिजे होतं. त्या पद्धतीनं RPIच्या कार्यकर्त्यांनी तशा पद्धतीने जी मूठ बांधायला पाहिजे, जी भाजप आज बांधतंय, भाजप आज तळागाळापर्यंत गल्लीपासून दिल्लीपर्यंत जी त्यांनी तयारी केलेली आहे ती तयारी RPIची तयारी नाही. आम्ही त्यांच्यावर नुसतं अवलंबून राहतोय भाजपवर, पण तसं न राहता प्रत्येकाने आपापल्या तयारीने शाखाध्यक्षापासून ते जिल्हाध्यक्षापर्यंत आणि राज्याच्या पासून ते केंद्रापर्यंत ह्या सगळ्या अध्यक्षांनी जोपर्यंत प्रयत्न करत नाहीत, जोपर्यंत आठवले साहेबाला आठवले साहेबाला मेन मानून, आठवले साहेबाला दैवत मानून जोपर्यंत कार्यकर्ता प्रतिष्ठित होत नाही किंवा कार्यकर्ता चांगल्या पद्धतीनं निष्ठेनं आणि प्रामाणिक काम करत नाही तोपर्यंत आपण त्यांच्याशी अपेक्षा करण्यापेक्षा आपण त्यांच्याबरोबरीने कसं जाईल किंवा स्वतःची RPI ताकद कशा पद्धतीने वाढेल तरच आम्ही त्यांच्या संग हे करू. नाही, आमचे परवाच आम्ही आठवले साहेबांना मुंबईमध्ये 13 तारखेला भेटलो होतो.
जागेवरती.
ते आम्ही तेच सांगितलं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता सोलापूरची जागा आम्हाला सोडा म्हणून सांगितले. आम्ही आता ह्या ठिकाणी आठवले साहेबांच्या माध्यमातून सांगतो की ह्या 10 तालुक्यामध्ये असणारे एक मिरजेची एक राखीव सीट आहे, ते आम्हाला राखीव सीट त्यांनी देण्याचा आम्ही भाजपनं द्यावं अशी आमची मागणी आहे. ही कायमस्वरूपी आम्हाला वापर करत असतात. एक वेळ आम्हाला संधी द्या, एक वेळ संधी द्या. मिरज मतदारसंघ आमच्या आम्ही स्वतःच्या जीवावर आणतो, परंतु तुम्ही संधी तर द्या आम्हाला. नाही, आता ह्या ठिकाणी मिरजेत असणारा हे आमच्या ढाण्यावाघ म्हणजे दिवंगत विवेक आप्पा ही गेली 40 वर्ष झाली एक नगरसेवक होते, एक दबदबा होता त्यांचा त्या ठिकाणी. आणि विवेक आप्पा असताना असं कधी घडलं नाही. आणि आप्पा असताना सुद्धा आप्पाने एक 40-50 वर्ष राज्य केलं, महापौर झाले. हा मिरजेतलाच भाग आहे ना, मिरजेनंच ताकद दिली ना. पण मिरज जर तुमची सगळ्या संघर्षातून मिरज जर एकवटले, मिरज जर SC ST जर एकत्र आले तर ह्यांचा संबंधच नाही. तुम्ही भाजपला विचारू नका, काँग्रेसला विचारू नका, एकत्र या. आणि तुम्ही स्वतःचे वोट बांधून स्वतः आता जर ताकद असेल विवेक आप्पाच्या पाठीमागे जर उभा राहण्याची, विवेक आप्पा जर विचार या मिरजकरांना जर मान्य असतील, विवेक आप्पाचा विचार जर विवेक मिरजकरांनी घेतलं तर 100% घेतला आमदार आपल्या तुमच्या सर्वांच्या विचाराचा होईल.